तर हं? तर रात्री मी झोपली, त्यामुळे व्हिडिओ संपवायला भेटला नाही. आणि कालचा व्हिडिओ आता हा संपतोय आणि आता मी क्लासला जाते आणि नंतर क्लासवरनं आल्यावर आमच्याकडे कोणतरी येणार आहे, तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाठवू. Bye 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 bye. स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता मी जाते क्लासला, कथ्थक क्लासला कुडाळला. अरे देवा,
पाऊस आला तर.
चला जाऊया कथ्थक क्लासला. तर आम्ही आता आहोत कुडाळमध्ये. क्लास माझा संपला आणि इकडे आम्ही भमसा नदीवर आलोय. केवढं पाणी आहे बघा.
चल आता काय आता तिया,
तर जातो आम्ही घरात
चला तर.
आणि काय नाही, नंतर सांगतो.
हं?
पैसून
हा समोर आता कसलो काय आता तिथे समोर आता काय
काय डोंगर आणि काय,
डोंगर नाही बाबा, रांगणागड.
हा रांगणागड, रांगणागड आहे आमच्या समोर तो बघा.
भरूच खाली गाडी
तू मारून घे. सायकल घे रे, झालं जाऊन जाऊन.
बाबा,
घराकडे तुझ्या.
आता आमच्या घरी मंदार दादा आलेला आहे, आम्ही त्याला आणायला गेलेलो.
आणि आता काय करतलं, व्हिडिओ बनवतलं, जेतलं. तर भर उन्हात निधी गाडी घेऊन इल्लेला असा बंटी भाऊ आणि मिस्टर स्ट्रॉंग भाऊंका अनुक. चला चल काय खंय रावले निधी गो? हा निधी हडे त्यांची वाट बघताय बघा. आणि ते आमच्या घराकडे इलेले असत. काय म्हणणार होता निधी? <laughs> हा काय याच्यावर बोलशील? चल.
तर रस्सो, वडे, कांदा, टोमॅटो, काकडी, लिंबू. कोणी निधीन बनवला?
निधीन बनवलं ना,
निधी
हा?
गटारीच्या हार्दिक शुभेच्छा. तू बनवलं?
मी तू बनवला.
निधीन काकडे कापल्या
काय बनवलं? काकडी बनवलं. चला आता मस्त जेवतो. तुझं स्वागत तर झालेला. चल ये ये, चल ये.
तो काय
जेवण जेवण काय
हे माझ्याकडे काय सगळे
मम्मा.
मला कंटेंट आणले मंदार काय सांगतोस काय ऐकव तरी कंटेंट ह्या बघ मी बोलतोय ह्या बघ मी बॉस तू पी ए आणि निधी एम्प्लॉय.
नाही होय.
निधी मंदार एक मस्त मिलियन वालो कंटेंट आणलाय.
हो बाईक लागतो
हा <laughs> समजाक नाही पाहिलं.
हा ना चैन हा ती काढ
आवाज येतो
आतमध्ये टाक.
आतमध्ये टाक.
हल्ला लोक माझा टाक
काय काय करता काय करता
घाललंच तर मग मी आता
तर सांग.
काय तदर बंद आला.
निधी कुठे बसणार का नुसते असणार?
ये मांडे निधी हय बस
त्या सोप कटडावर बसवते.
निधी काय म्हण म्हणजे काय सांगतस ऐकव तरी. दोन तीन
पोझिशन चेंज करूची नाही ना माका.
एम्प्लॉय नंतर हा पुढे तर निधी माझ्या मागं होता सांग काय तर माका
थंय बसशील टेकान बसतो गुंडो खूप खंय बाजूक
उभं राहू दे राहू राहू दे राहू.
हय. आता ह्या सांगा का
त्याचो जातो कोकणी
कसा पण काही गाव त्याला
कोकणी पोरग्या.
बस
एकदम असा कम्फर्टेबल.
हे अँगल असं ठेवा.
नाही करू.
हा मी फक्त स्टार्टिंगला येते तसे तसं या
कसलं दिसतं नाही
लो कॅमेरा असं या
कसलं नको.
नाही टाकला एकदम थोडस कान इलो तरी खूप झालं.
अरे पण मला गणपती शाळेत सुट्टी आ
समजलं नाही.
गणपती.
अरे पण माका गणपतीक शाळेत सुट्टी हा.
Perfect one take.
अरे पण माका गणपतीक शाळेत सुट्टी हा.
मंदार मंदार सांगते आणि मग मंदार माका सांगता की शी, तू कोकणी आहे
आहेस ना तू कोकणी आहे. माझा डायलॉग नाही ना याच्यात.
बॉस सुट्टी द्या. नाही नाही तुझं नाही माझं कंटिन्यू माझं पुढचं
ए मैं बाहर आ गया तेरी आवाज से. ये ऐसा करेगा एक्टिंग, ऐसा सिखाया है तुझे.
लागलो माझं लागलो लूप
कर ले कर ले, अभी मैं बैठा इधर.
लूप लागलो.
गाडी दाखवा चला.
एवढा मोठा डायलॉग म्हणजे
लय मोठं डायलॉग रे.
एकदा बाजू घे बघ हा घे हा
हा ठीक आहे चला बघा बघा आधी. आता बघायची मजा. आता
हा चल.
रोल आणि येतले बॅकग्राऊंडला अँगल
आता अरे तो ऍक्शन बघतो.
हां.
Roll camera action.
हाडाचो कलाकार, हाडाचो कलाकार बाई, हाडाचो कलाकार हसलोच नाही आणि हसमुखच आहे. तू देत म्हणजे काय, मी देतो.
ऍक्शन.
आता येईल. हाडा मासाचो कलाकार हा, हाडा मासाचो कलाकार.
आहे ना, अजून थांब ए, लास्टची लास्टचा लगेच पळत काय.
काय हा?
हा लास्टचा मग म्हणजे असा
हॅलो, हा अजून तिथेच आहे.
अदांतरी तुझे
ऐकालो हा.
धर.
हा, आता साडेतीन वाजता जेवतो.
भगवंताची करणी
आता वेळ झाला, आता
भगवंताची.
तू कर दा.
तुझा आवाज एवढा सुंदर नाही.
आता जाऊन
तुझा आवाज सुंदर आहे रे, तुला सारेगमपत पाठवायचंय.
बाकी.
कोई नेली रे, ए कोई कोई दिली बंटी. तुझी एंट्री हा, एंट्री पटकन ये.
तू तू किती किती कधीपर्यंत आहे?
तुझा आवाज बघ.
हा.
तू कधीपर्यंत आहे? आज निघतो रे, किती वाजता?
आणि ह्या करतो थांबतो की नाही मग.
होय होय.
काय थांबतं, मी काय थांब.
तर जेवण झालं का आणि
अरे तुका माहिती आहे काहीतरी कोऱ्याच्या लिंबू पिळून देतात
अरे तो
म्हणजे कसं वाटला?
मग थांबता की नाही.
संडासला होतो.
भारी नाही
अरे नाही, पण संडाचा कसं म्हणणार कसं उगाच काय होते आता, तू नारळ घ्यायचं बरोबर.
नाही पित अजिबात. मी आता ती जरा बिस्किटा घेऊन कसं
अशा प्रकारे दोन कंटेंट दोन तास उडलेले आहेत.
झालेलं आहे आता छोटे छोटे.
आता आता छोटे छोटे उडवायचे आहेत.
पाचशे वेळा टेक ऑफिशियल इकडे.
काय काय थंड
तुका समजलं मा?
का नाही तुला मारू नका.
तू यायचा वैताग.
हो रविवार रविवारची शाळा करते तुझी.
आणि मी मी तुका घराच्या बाहेर बसलेलो दिसतलं. <laughs> दादा आणि घरातली घरातले अजून कोण तुका जे काय डायलॉग घेऊचे आहेत ना ते घे.
काय रे काय दादा सगळ्यांना आधीच सांगते, आता मग तुम्ही शाळेत जायचं नाही ना, कोणी मला फोर्स पण नाही करायचं.
सगळ्यांना घरातलं कोण घरातलं कोण ऐकतात ना. मी उद्यापासून शाळेत ना शाळेत जायचोय ना, आधीच सांगून ठेवतोय. हो कशा काय झाला?
हो सीधा ना एकदम.
असं घेशील? हो तुझा मॅड झाला. अरे आई ना घे ना त्याचो आई ना असो
हे अँगल पण चांगलं
ते सांगतले.
येतो ना, काळोख नाही ना.
वाटतं, दिसता होय दिसता पूर्ण.
आज वजन केल्याने उद्या इकून बिकून टाकतीत माका.
जरा पुढे रोलिंग निधी, जरा रोल कॅमेरा ऍक्शन.
तुझा काय आला सांग.
होय.
हो तुझा मॅड झाला.
असं घे, कंटिन्यू ऍक्शन.
हो, तुझा मॅड झाला. माका बाय भीती वाटता. आज वजन केले नी, उद्या इकून टाकतील.
ए, भारी फिरवता मरे.
उशी येता, उशी फिरव येता.
काय दा?
उशी.
हा फिरव. जमुरे खेल दिखाएगा पचास रुपया काला.
पाच रुपये
जमुरे खेल दिखाएगा, खेल दिखाएगा, पचास रुपया, पचास रुपया. आओ बच्चों, देखो देखो जादू का खेल.
मजा नहीं आया तो पैसा वापस.
दादा पाय पन्नास पन्नास.
चल आप आप ए आप आपण एक गेम खेळूया. चल. पण खेळायला नाही.
तू आता सांगितलं तर खेळा होयो.
अंडा व्हायचा का अंडा? असा.
सगळं आमच्याकडे प्रोडक्शन सगळा रेडी आहे. काय तू
आण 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 एक आण. अंडा माहिती आहे? अंडा फुटत नाही ना? अंडा फोडून दाखवायचा हाताने.
कशा? गोळ्या ह्या
हाताने अंडा हा, नाही नाही दोन हात, दोन हातात फोडून दाखवायचा. हा?
आता श्रावण चालू आहे बाई माझा.
अरे काय नाही, आता खाल्लं मटण चिकन.
हे बाबा मध्ये बाबा आधी कंटेंट घरी आली.
दाखवतलं, दाखवतलं. ए, ए, ए.
हा.
तू पण हा त्याच्यात. फोडून दाखवायचा. कसला अंडा बाहेरचा?
मी सुटाक शकता, त्याच्यामुळे जरा प्रिकॉशन म्हणून आतल्या ह्याच्यात जरा खूप होतंय. ए का पाली
काय काय करत?
तुमचा.
खरंच घेऊन येईल अंडा.
ए धर, होय होय दे. हे बघ. ए हाय धर, ए हाय धर, ए ये धर जरा.
नाही, मी मी धरतो, माझं
मोबाईल धर. तू नको धर.
हं?
हे फोडून दाखव. मी मी सांगतलंय तसं.
असा.
असं.
नाही.
काळे शूज.
बुलेट घेऊन काय रे,
वाढीव करू नको जरा. नाही, क्रॉक्स दी ना, क्रॉक्स दी ना. क्रॉक्स जर भारी वाटतं.
बुलेट घेऊन येतं.
बुलेट घेऊन येतो.
बुलेट सगळं तो धोतर सूट.
ते बघ मला सगळे बघतो मला.
असं फिरव घराकडे.
माईक.
माईक.
वरचा लावलं नसता घालवलं.
डायलॉग विसरलोय. नाही बोललाची गझल सांगू तुमका गटारी अमावास्येच्या शुभ मुहूर्तावर हा जरा तो कॉम्प्लिकेटेड आहे. हा कार्यक्रम थंय असता. चला चला घ्या. मी तुमका गटारी अमावास्येच्या शुभ मुहूर्तावर लाख मोलाची गझल सांगितली. ओके.
Rolling camera action.
आता काय सांगू, गटारीचा नॉनव्हेज खाऊ दिले का ते परत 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 विसरले डायलॉग. रेडी?
नाही डायलॉग मला घेतो मोठो नाही मी घेणार.
हो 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 हो.
Rolling camera action.
नेमकं आता काय सांगू, गटारीचा नॉनव्हेज खाऊ गेले का मी तुमका गटारीच्या लाख गटारीचा शुभ मुहूर्त
तुम्ही आधी जर कोणी काय काय बघितलं असेल तर तुम्ही नक्की बघ.
गटारी अमावास्येच्या शुभ मुहूर्तावर.
आणि हस नाही हस बघलंस
नाही पण तुम्ही हसलात ऑन डायलॉग तर मी कॅरेक्टर सोडून द्या, डायलॉग माझ्या लक्षात नाही.
मी हसलंय.
गटारी अमावास्येच्या शुभ मुहूर्तावर गटार मी तुमका गटारी अमावास्येच्या शुभ मुहूर्त गटारी अमावास्या घेतो नाही गटारीच्या कॅन्सल माझी इच्छा. मी तुमका गटारीच्या असंच घेतो. मी तुमका गटारीच्या शुभ मुहूर्तावर काय पुढे काय अरे सांग
आज टाकू
लाख मोलाची गजाल सांगू गेलंय. स्वतःच घेतला डायलॉग स्वतःच विचारला.
आज गटर या बाबा, आज गटर या, आज टाकूची या, एडिट करूची या, जरा लवकर डायलॉग घ्यावा.
ना गटारीच्या शुभ मुहूर्तावर लाख मोलाची गजाल सांगू तुला. ओके चलो ठीक आहे. रोलिंग.
Rolling camera action.
नेमकं आता काय सांगू, गटारीचा नॉनव्हेज खाऊ गेले का?
असं असं अरे लांबून लांबून पावसाळू पावसाळू असं लांबून लांबून
बाबा नो, बाबा नो,
अरे
पावसाळू पावसाळू.
अरे मेन मुद्दो सांग काय असं.
हा तर तो विषय असं होतो ह्या सगळा झाला ना वाढीव झाला ना त्यानंतर मला असला
माझो डायलॉग सांग, तुमचं नको. कुर्ले आणलंय रे
बरोबर.
बघा यांच्याकडे.
ऐकलंय गावातले भरतले ना, मी तर या गावचंच नाही हो.
रेडी
या गावातले भरतलेत ना.
हे देव रोलिंग देव रोलिंग ऍक्शन.
ऐकलं गावातलं मरतलेत ना, मी या गावातलोच नाही.
हा तुमचे रिएक्शन घेऊचे.
हो थांब थांब थांब. अरे ऐकायला यार बेस्ट बेस्ट. मी चाललंय आता वालावल करा.
माझं फक्त एकदा पहिलोच वालावलकर
थोडं वाकडं जा.
मी असं
तू काय घेतलं डायलॉग आता?
तोच मागास तोच.
गटारी दिवशी बरे येईल.
हो
अरे मग काय गटारातच असते असं काहीतरी कॉमिक घेऊया, काहीतरी काय घेऊ शकतो. गटारी दिवशी बरे येईल म्हणजे काय, बरेच दिवस नॉनव्हेज नाही ना खाल्ले म्हणजे काय आजच योग चांगलो असा घेऊया. मी नंतर घेऊ ना तकड तकडच्या फ्रेमला.
हो thanks.
पाणी गेलं वाटतं.
पाणी पाणी
ए इलो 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 फोटो काढतो तू.
आई आई
आमच्या वाड्यातल्या मध्ये काय
हाय बस असं हाय बस असं बस.
बस.
ये निधी जा.
अगो निधी राव चौघांचं मारुता. दिनेशा गुतर, दिनेशा गुतर, निधी पप्पा गुतराकता. नाही गो, पेट पाणी गेला आनंद तसा आला.
विसरलं.
काय ते अडॉप्टर.
डॉक्टर.
जाऊ दे, चार्जर गेलो ना ऍडॅप्टर. मला मी काय म्हणतो, चार्जर नको देव, माझं फक्त ऍडॅप्टर खराब झालं. ऍडॅप्टर दी माका कोण तुका ठेव. हा. ओके. आयफोन फोर्टीन प्रो मॅक्स आहे फोर्टीन. अरे ती पोळीच्या या आरोग्याक चांगली असता, पिऊन बघ भारी लागता. हमको नहीं आवडती असं म्हणते. हमको चिकन बिकन कुछ देती. Bye bye.
चला.
नाही आलं तुका करू. आम्ही असा करू, असं असं. मम्मी तुमका शिकव, असा कर, असा कर, असा कर, असा कर, असा कर. कसा दाखव? पाच दाखव, पाच दाखव आता. One two three four five. दाखव आता, पाच दाखव.
उघडे उघड असा.
बघ, चुकलो चुकलो. असा असा हात असो असो करायचो.
हा.
चला, चौकस आहे.
आता या गणपती गणपती जावा मात्र नक्की अकरा दिवस असतात.
सावकाश जावा. तुम्ही या आणि सावकाश जावा.
आम्ही येतो. आम्ही एकदमच येतो बंदर बिंदरकडे असे येतो, एक एकदमच करतो.
आम्हाला आज खूप मजा आली. आम्ही खूप व्हिडिओ केलं. अं, मंदार दादा, बंटी दादा आणि मिस्टर स्ट्रॉम दादा. अं, आता ते सगळे घरी गेले. अं, हा आता हा व्हिडिओ इथेच संपतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Bye bye.